मित्रांनो, अमरावती शहराच्या मध्यवर्ती बाजारपेठेला जोडणारा रेल्वे पूल रविवारी मध्यरात्रीपासून सर्व प्रकारच्या वाहतुकीसाठी बंद करण्यात आला. त्यानंतर सोमवारी सकाळपासून शहरात अभूतपूर्व वाहतूक कोंडी निर्माण झाली. दुपारी या कोंडीने परमोच्च बिंदू गाठत राजकमल चौक, श्याम चौक, जयस्तंभ चौक, इरविन चौक ते थेट राजापेठपर्यंत वाहनांच्या लांबलचक रांगा लागल्या होत्या. मित्रांनो, सोमवारी सकाळी 11 वाजल्यापासूनच शहरातील मुख्य रस्त्यांवर वाहनांचा तुफान ताफा अडकला. कामावर जाणारे कर्मचारी, शाळा कॉलेजचे विद्यार्थी, व्यापारी वर्ग या गोंधळात अडकून पडले. दुचाकी, चारचाकी, बस, रिक्षा अशा सर्व वाहनांच्या प्रचंड रांगा लागल्या. कर्णकर्कश हॉर्नमुळे मध्य शहर दणाणून गेले होते. मित्रांनो, अनेकांनी तासनतास जाममध्ये अडकून कसाबसा मार्ग काढला. वाहतुकीचा ताण वाढल्यानंतरही ट्रॅफिक पोलिसांची कुठेही ठोस हालचाल दिसून आली नाही, अशी नागरिकांची तक्रार आहे. मित्रांनो, कोंडी कमी करण्यासाठी पोलिसांनी पर्यायी रस्ते आखले का? चौकांवर ट्रॅफिक वाढवण्यासाठी मनुष्यबळ उभे केले का? काहीच नाही, असे नागरिकांचे म्हणणे आहे. मित्रांनो, फक्त दंड वसुली करण्याऐवजी जर खरी जबाबदारी पार पाडली असती तर आज शाळकरी मुलं, रुग्ण, महिला यांना तासनतास रस्त्यावर त्रास सहन करावा लागला नसता, असा संताप नागरिकांनी व्यक्त केला आहे. मित्रांनो, हमालपुरा ते राजकमल चौक, जयस्तंभ चौक ते रेल्वे स्टेशन चौककडे जाणारा पूल बंद केल्याने वाहतुकीचा संपूर्ण तोल ढासळला आहे. अरुंद रस्ते, रस्त्यावरील अतिक्रमण, शिस्तभंग करणारे वाहन चालक, वाहता वाहनांचा ताफा हे घटक मिळून शहरातील ट्रॅफिक जामचे प्रमुख कारण ठरत असल्याचे नागरिकांनी ठणकावून सांगितले. मित्रांनो, यावेळी अमरावती सिटी न्यूजच्या प्रतिनिधींनी नागरिकांशी संवाद साधला असता त्यांचे म्हणणे आहे की रेल्वे पूल बंद करणे आवश्यक होते, हे मान्यच आहे, पण प्रशासनाने आधीच ठोस पर्यायी व्यवस्था केली असती तर नागरिकांना एवढा त्रास सहन करावा लागला नसता. पूल बंद होणे अपरिहार्य होते, पण शहर बंदिस्त होणे टाळता आले असते का, असा जडजडीत प्रश्न अमरावतीकरांनी प्रशासन व ट्रॅफिक पोलिसांना विचारला आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.